Zee Marathi वाहिनीवरील पारू मालिका यावर्षी फेब्रुवारी महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत नेहमीच रंजक वळण येत असतात. याशिवाय गेल्या काही महिन्यांपासून या मालिकेचा TRP सुद्धा चांगला आहे. अशातच आता पारू मालिकेमध्ये एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. ही अभिनेत्री कोण आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. झी मराठी वाहिनीने 2 दिवसांपूर्वी अभिनेत्रीचा पाठमोरा व्हिडिओ शेअर करत पारू मालिकेत एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार असल्याचं जाहीर केलं होतं. यानंतर सगळ्या नेटकऱ्यांनी ही अभिनेत्री नेमकी कोण आहे याबद्दल अंदाज बांधायला सुरुवात केली होती. अनेकांनी तिला पहिल्याच टीजरमध्ये अचूक ओळखलं देखील होतं. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून यापूर्वी मन झालं बाजिंद या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री श्वेता खरात आहे. श्वेता पारू मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारणार आहे. तिच्या पात्राचं नाव अनुष्का असं आहे. निळ्या रंगाची साडी, त्यावर कोट, कमरेला पट्टा, मोकळे केस असं स्टायलिश लुक करून श्वेताची या मालिकेत एंट्री होणार आहे. श्वेताच्या एंट्रीचा नवीन प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. पारू मालिकेत एका 100 वर्ष जुन्या पेंटिंगचं औक्षण सुरू असतं. यावेळी अनुष्का मॅमला ही पेंटिंग नक्कीच आवडेल अशी चर्चा होते. अहिल्यादेवी सुद्धा या ठिकाणी उपस्थित असते. अनुष्काच्या नावाची चर्चा ऐकून अहिल्या म्हणते, ही अनुष्का कोण आहे? या मुलीला मला एकदा भेटलंच पाहिजे. पुढे पेंटिंगच्या औक्षणाला सुरुवात होते. अहिल्यादेवी पहिली बोली 1 करोड लावते. यानंतर अनुष्का या पेंटिंगवर 1 करोड 25 लाख लावते आणि ही पेंटिंग खरेदी करते. तर अहिल्या तिला म्हणते, महागात पडेल हा सौदा तुला. यावर अनुष्का म्हणते, मी सौदा करायला तुमच्याकडूनच शिकले. आता हा सौदा नेमका कोणाला महागात पडणार हे मालिकेच्या आगामी भागात प्रेक्षकांना पाहायला मिळेलच. या दरम्यान पारू मालिकेत श्वेताची एंट्री झाल्यावर नेटकऱ्यांसह मराठी कला विश्वातील तिच्या जवळच्या मित्रमैत्रिणींनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर पारू मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.